Hi, hello, good morning, Ramakrishna Hari सर्वांना. स्वागत आहे तुमचं pournima gaikwad या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आली आहे पुण्यामध्ये मनीष मार्केटमध्ये द्वारकादास श्यामकुमार या शॉपला व्हिजिट देणार आहे आज. तर गौरायांसाठी स्पेशल साड्यांची ऑफर चालू आहे इथे. तर तुम्हाला खूप प्रकारच्या साड्या इथे ऑफरमध्ये मिळून जातील आणि छान छान व्हरायटीज आहेत. ही ऑफर जोडी म्हणजे दोन साड्या घेतल्यावर तुम्हाला ही ऑफर लागू होणार आहे. तर कोणत्या पॅटर्नमधल्या साड्या कितीला जोडी आहे हे इथे तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चंद्रकोर पैठणी, कलांजली पैठणी, ऑर्गेन्झा साडी, लक्ष्मीपतीच्या साडी, चंद्रकोर पैठणी, आईसाहेब पैठणी अशा वेगवेगळ्या साड्यांचे प्राईस तिथे दिलेले आहे. चला तर आता आपण वरती जाऊन बघूयात साड्या. तुम्ही इथे बघू शकता की साड्यांची किती व्हरायटीज आहे आणि खूप छान ऑफर आहेत. चला पाहूयात कोणत्या ऑफर आहेत त्या. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, हे गौराई स्पेशल ऑफर आहे. 1000ला जोडी आहे. आई साहेब पेठ.
1000 रुपयाला जोडी.
हा, 1000ला जोडी आहे.
ही साडी 1000 रुपयाला जोडी आहे.
हा,
गौरायांसाठी खूप सुंदर साडी आहे. तुम्ही गौरायांना ही साडी घेऊ शकता.
हे बघा, हे चंद्रकोर पैठणी आहे, 1500 रुपये जोडी.
त्यानंतर चंद्रकोर ही पण चंद्रकोर पैठणी 1500 रुपये जोडी.
हे चंद्रकोर कॉन्ट्रास्ट आहे,
चंद्रकोर कॉन्ट्रास्ट हे बघा,
1800 रुपये जोडी बसेल स्पेशल गौराईसाठी.
1800 रुपयाला जोडी ही.
हे स्टार बुट्टी पैठणी आहे, 1500 रुपये जोडी.
स्टार ना, 1500 रुपये जोडी. खूपच सुंदर आहे साडी.
हे बघा,
त्यानंतर ही आहे, ही लोटस मध्ये आहे, 2000 रुपये जोडी.
हे लोटस मध्ये हे 2000 रुपये जोडी, 2000 रुपये जोडी बसेल.
लोटस मध्ये आहे ही 2000 रुपये जोडी.
हे बघा, हे साऊथ ब्रॉकेट मध्ये 1300 रुपये जोडी आहे.
ही ब्रॉकेट मध्ये 1300 रुपये जोडी.
हे बघा, हे 1300 रुपये जोडी बसेल.
ही 1300 रुपये मध्ये जोडी आहे.
हे साऊथ ब्रॉकेटच आहे, 900 रुपये जोडी,
900 रुपये जोडी. ही साऊथ पॅकेट आहे, 900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी बसेल.
त्यानंतर ही 1300 रुपये जोडी.
आहे कलांजली सिल्क
कलांजली सिल्क 900 रुपये ना? ही 900 रुपये जोडी ना?
900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी.
येईल का जरा जोरात बोला. हे एक बघा, ही चंद्रकोर थोडी, ही चंद्रकोर आहे 2890 ची, ही बसेल आपल्याला 1390 रुपयाला. हा, गौराई स्पेशल.
1390 रुपयाला ही साडी,
आणि हे बघा, हे घ्या थोडं बोला.
1390 ला.
हे डोला सिल्क, डोला सिल्क, हे डोला सिल्क आहे 1990चा, हे 890 रुपयाला बसेल.
हे डोला सिल्क
890 रुपयाला 7-8 कलर येतील.
890 रुपयाला ही डोला सिल्क.
हे ऑर्गेन्झा वर 2000ची 1490 ला बसल.
ऑर्गेन्झा वर्क आहे ही.
900 रुपयाला जोडी. बोला ना. हे बघा गौरव 700 रुपये जोडी बसल.
700 रुपये जोडी. घ्या.
हे बसल बघा 2590च 890 ला फक्त. ते 2790ची चंद्रकोर वर्क इकडे बघा मॅडम, 2790ची आहे ती 1290 रुपयाला बसल.
हा, 2700 1290 रुपयाला जोडी.
एक चंद्रकोर आहे कॉन्ट्रास्ट स्टार बुट्टी, स्टार बुट्टी विथ चंद्रकोर.
ही एक चंद्र
ही बसल बघा 1100 म्हणजे 2200 रुपये जोडी.
2200 रुपये जोडी.
रिच पल्लू कॉन्ट्रास्ट ब्लाऊज 2200 ला जोडी.
चालेल, 2200ला जोडी.
हे कांजीवरम सिल्क आहे 3990च, ही बसल 1890 रुपयाला.
कांजीवरम सिल्क 1890 रुपयाला.
हे बघा सी ऑर्गेन्झा, ही 1100ला जोडी बसल.
फॅन्सी ऑर्गेन्झा, फॅन्सी ऑर्गेन्झा 1100ला जोडी.
हे एक बघा, ही मुनिया आहे बघा, मुनिया पैठणी, ही बसल 1500 रुपये जोडी.
मुनिया 1500 रुपये जोडी.
एक साऊथ ब्रॉकेट वरती वर्क थोडं हेवी मध्ये, हे बघा ब्रॉकेट वर्क आहे डिझायनर मध्ये, 3590 ची आहे, ही 1990 ला बसेल,
3590ची 1990 रुपयाला बसेल ही साडी.
1990 रुपये. हे बघा त्यामध्ये ही कमी वाली आहे वर्क, काठपदर वरती फॅन्सी वर्क जोडी 1590 ची 890 ला फक्त,
890ला फक्त.
890 ला. एक पैठणीमध्ये 4ची आहे बघा, 2390 रुपयाला बसेल,
ही एक पैठणीमध्ये आहे. 4000ची 2390ला ना, 2390ला.
90 रुपये. हा डिझायनर
साऊथ ब्रॉकेटवर
3000ची 1590 रुपयाला बसेल,
1590 रुपयाला बसेल.
1590 रुपयाला वर्क मध्ये.
ट्रायंगल पैठणी 2800ची 1390 रुपयाला बसल.
1390 रुपयाला बसेल ही. 2890ची आहे, 1390 रुपयाला बसेल.
हे बघा, 3000ची लाइनिंग पैठणी
3000ची ही लाइनिंग पैठणी 1590 रुपयाला बसेल.
1590 रुपयाला बसल. सुंदर आहे, कलर वगैरे मिळतो. नोकरीला मटेरियल
यामध्ये तुम्हाला कलर व्हरायटीज भरपूर मिळून जातील प्रत्येक पॅटर्न मध्ये.
ही एक चंद्रकोर आहे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये राजकोट सिल्क चंद्रकोर 3ची आहे, 1490 रुपयाला बसेल.
ही एक चंद्रकोर आहे, चंद्रकोर कॉन्ट्रास्ट मध्ये 1490 ला ना, 1490 रुपयाला आहे ऑफर मध्ये.
1490 ला ऑफर मध्ये. हा,
खूप छान साड्या आहेत.
हेवी मध्ये सध्या चंद्रकोरची फॅशन आहे ना, ही चंद्रकोर हेवी मध्ये आहे.
हा चंद्रकोर
3990ची, 1990 रुपयाला,
1990 रुपयाला ही चंद्रकोर आहे.
1990 रुपयाला. सुंदर असा पॅटर्न आहे. डोला पता आहे छान. एक बघा बनारसी डोला आहे, बनारसी डोला 2190ची, 1190 रुपयाला बसेल.
बनारसी डोला 1800
1190 रुपयाला. कलर वगैरे भरपूर आहेत यामध्ये.
1190 रुपयाला ही साडी खूप सॉफ्ट आहे आणि मस्त आहे, सुंदर भरलेली आहे.
सुंदर आहे, पूर्ण जाल वर्क आहे, पूर्ण भरलेली पूर्ण, आणि असा भारदस्त पदर आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस येईल याच्यात.
ग्रीन कलरची आहे.
ब्लाऊज पीस प्लेन आहे. हा, ते 890 ला बसते ताई.
ब्लाउज पीस हा प्लेन आहे.
890 पॅटर्न आहे. बनारसी शर्टिंग 4590चा 2290 रुपयाला बसेल. ती 1590 रुपयाला बसते ताई. हे बघा फुल असं वर्क आहे. आहे फॅन्सी वर्क मध्ये.
फॅन्सी वर्क डिपार्टमेंट.
याच्यामध्ये सध्या फॅशनेबल राजवाडी पॅटर्न वगैरे चाललेले आहेत असे. गौरीसाठी हे चालणार आहे. हे जिम्मीचू आहे, जिम्मीचू 1400 रुपये जोडी बसेल. हे जिम्मीचू म्हणजे 1400 रुपये जोडी.
जिमीचूची 1400 रुपयाला जोडी आहे.
कमीत कमी आपल्याकडे हे बघा, हे 1000 रुपयाला जोडी आहे. सिंगल घेतली तर 590 रुपये, 1000 रुपये जोडी बसल.
1000 रुपये जोडी,
हे बघा, हे 1650 ला बसल. असे भरपूर इकडे फॅन्सी आणि तिकडे कॉटन वगैरे डिझायनर.
1650 रुपयाला,
हे बघा, हा पॅटर्न आहे सोबर मध्ये. हे 990 रुपयाला बसेल.
990 रुपयाला.
1590चे 990 रुपये. हे भरपूर व्हरायटी. हे बघा, हे डिजिटल ऑर्गेन्झा आहे.
डिजिटल ऑर्गेन्झा
आपण सुरुवातीला ही 1390 रुपये विकलेली डिजिटल ऑर्गेन्झा आता फक्त 1300 रुपये जोडी आहे. 1300 रुपये जोडी ऑफर मध्ये.
ही वर्क ऑर्गेन्झा 1300 रुपये जोडी. हा, 1300 रुपये जोडी.
1300 रुपये जोडी.
हे लिनन कॉटन मध्ये आहे, ही 1000 रुपये जोडी बसल.
लिलन कॉटन मध्ये ही 1000 रुपये जोडी.
लिनन कॉटन 1000 रुपये जोडी. कॉटन मध्ये 1000 रुपये जोडी बसल. प्लेन डिझायनर कॉटन.
कॉटन मध्ये 1000 रुपये जोडी.
ते पॅटर्न ते कॉटनचं सेक्शन आहे. इकडं वर्क आणि काठ पदर.
वर्कचं आणि इकडे काठपदर आहे. रजवाडी पॅटर्न
राजवाडी पॅटर्न, हा रजवाडी पॅटर्न आहे. व्यवस्थित त्याचे सिक्वेन्स सहित घ्या खालून. हा, हे बघा,
ह्याची काय प्राइस आहे?
ही किती प्राइस आहे? 6000ची आहे. ही 3850 रुपयाला बसेल रजवाडी पॅटर्न मध्ये. फॅन्सी पॅटर्न आहे डिझायनर मध्ये. ह्यामध्येच थोडीशी कमी वाली येईल, ही कॉन्ट्रास्ट येईल.
ह्याच्यात कलर नाही आहेत का अजून?
कलर मिळतील ना, कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये, हे बघा पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि याचं कॉन्ट्रास्ट असे पल्लू हे येतो, ब्लाऊज येतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज डिझायनर मध्ये
मला ह्यातले कलर दाखवा की खाली टाकले ते.
Contrast blouse. त्यामध्ये अजून ही कमी वाली, ही थोडी किती 5ची आहे, 3350 ला बसल. आणि ही 4590ची आहे, 2790 ला बसल. हे 2790, 2790.
2790 ला.
सुंदर अशी कॉन्ट्रास्ट मध्ये.
अगं तो आपल्याला दाखवणार कुठं?
त्यानंतर आम्ही वरती निघालो थर्ड फ्लोअरला. असे त्यांचे 3 फ्लोअर आहेत. थर्ड फ्लोअरला त्यांचं गोडाऊन आहे. तर आपण तिथेही व्हरायटीज बघू काय काय आहेत. आता आपण वरच्या फ्लोअरवरती आलेलो आहोत.
इकडे बघा, हे नऊवार सेक्शन आहे, पूर्ण नऊवार सेक्शन, नऊवार टावेल टोपी.
हे नऊवारी सेक्शन आहे. नऊवारी टॉवेल टोपी.
हा, इकडे आपलं गोडाऊन आहे, साड्याचं गोडाऊन टोटल.
हे गोडाऊन आहे. हे साड्यांचं गोडाऊन आहे.
हे अशा साड्या कलर टू कलर वगैरे. हे बघा, हा फॅन्सी पॅटर्न आहे, 1500 रुपये जोडी बसला.
यामध्ये तुम्हाला असे पॅटर्न्स मिळतील. 1500 रुपये जोडी.
हा कलर वगैरे भरपूर येतील यामध्ये.
कलर्स आहेत. ओपन पॅटर्न आहे ह्याच्यातलं एक.
ओपन नाही दाखवतो एक मिनिट. हा,
आपण ती ओपन करून बघूयात कशी आहे. वेगळाच पॅटर्न आहे नवीन.
हा बघा, सुंदर पॅटर्न आहे या लाइनिंग मध्ये. रिच पल्लू, रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट बुट्टीचा ब्लाऊज आहे आणि लाइनिंग मध्ये पूर्ण साडी.
हा पदर आहे, रिच पल्लू, लाइनिंग मध्ये ही साडी आहे.
फक्त 1500 रुपये जोडी बसेल आपल्याला.
1500 रुपयाला जोडी,
सिंगल 1090 रुपये,
सिंगल 1090 रुपये आणि जोडी 1500.
जोडी 1500 रुपयाला बसेल. हे आहे फॅन्सी मध्ये.
लिनन कॉटन मध्ये फॅन्सी मध्ये,
हा, हे असे कलर येतील यामध्ये, कलर टू कलर असते सर्व colour, 4-5
त्यामध्ये हे कलर आहे पिंक, yellow, grey.
Colour to colour असे बंडल येते. हे ऑर्गेन्झा मध्येच आहे, 1290 रुपयाला बसेल, 2190चे.
2190ची 1290ला तुम्हाला ही साडी बसेल.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन असे भरपूर येतात.
सॉफ्ट आहे. त्यामध्ये हे कलर आणि हे डिझाईन्स आहेत, भरपूर पॅटर्न आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट द्या.
हे बघा, हे आपण खाली 1300 रुपये जोडी बघितले साऊथ ब्रॉकेट. हे त्याचे कलर डिझाईन्स, हे कलर, हे वेगवेगळ्या डिझाईन्स,
डिझाईन्स खूप वेगळी आहे, हे तुम्ही बघू शकता.
भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर आहेत. असं बंडल टू बंडल येतं पॅकिंग.
बंडल
हे एक जिम्मीचू मध्येच आहे, जिम्मीचू 1000 रुपयाला जोडी बसतं.
जिम्मीचू मध्ये ही प्लेन आणि कॉन्ट्रास्ट हा व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे त्याला चिकनकारीचा सिक्वेन्स मधला.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हे बघा, हे वर्क मध्ये आहे, काठपदरवरती वर्क.
ही काठपदर मध्ये वर्क आहे.
2590ची, 1390 रुपयाला बसल.
पण 2590ची 1390 रुपयाला आहे.
हा, याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर मिळतील.
त्यामध्ये कलर डिझाईन खूप आहेत. हे पहा, 1400 रुपये जोडी आहे ही, तुम्ही बघू शकता.
बरोबर दिसाय डिजिटल.
ही ऑफर तुम्हाला ठराविक कालावधीसाठीच आहे, तर या ऑफरचा लाभ तुम्ही लवकरात लवकर नक्की घ्या. या दुकानाचा ॲड्रेस आणि लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता आवडेल पाहायला.